संख्या लेखन करायचं आहे. हां, समजलं ना? आपण शिकलो एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दसलक्ष, कोटी, दस कोटी, है ना? चला, आता सगळ्यांनी मी जे संख्या म्हणणार ती लिहायची आहे. लिहा. पाच हजार दोनशे वीस.
पाच हजार दोनशे वीस.
बरोबर, शाबाश. हा, चल बाजूला. आचल, तू लिही. अं, तू लिही नव्वद हजार चारशे चार. चारशे, व्हेरी गुड, शाबाश. हां, तू लिही भावेश, पाच लक्ष तीस हजार चारशे चाळीस. हां, बरोबर, पाच लक्ष तीस हजार चारशे चाळीस. अं, तू लिही बेटा श्रद्धा, तीस लक्ष पाच हजार पाचशे पन्नास. लिही, तीस लक्ष पाच हजार पाचशे पन्नास.
तीस लक्ष पाच हजार पाचशे पन्नास.
चुकी झालं ते पन्नास हजार झालं, आपल्याला पाच हजार पाहिजे.
पाच हजार.
आता बरोबर. किती झाली संख्या मोज.
तीस तीस लक्ष पाच हजार पाचशे पन्नास.
हा, बरोबर, शाबाश, व्हेरी गुड. हां, चला, तुली सुशांत, चार हजार चारशे एक लिही बरं. चार हजार चारशे एक. अरे वा, शाबाश. आराध्या, तुली अं, तुली पाच हजार पाचशे दोनशे वीस लिही. पाच हजार दोनशे वीस लिही. दोनशे वीस, दोनशे वीस, बरोबर, शाबाश, व्हेरी गुड. टाळी वाजा रे सगळे जण रे.